नमस्कार मित्रांनो, आज आपण अतिशय महत्त्वाच्या योजनेबद्दल बघणार आहोत. मित्रांनो, या योजनेचं नाव आहे ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले. या योजनेअंतर्गत मित्रांनो, प्रत्येक जे विद्यार्थी आहेत त्यांना शिक्षणासाठी 60,000 रुपये ते 1 लाख रुपयापर्यंत स्कॉलरशिप दिल्या जाते. मित्रांनो, याची प्रोसेस काय आहे ती लगेच मी तुम्हाला डेस्कटॉपवरती सांगणार आहे. इथे बघू शकता मित्रांनो, जे मिळणारे लाभ आहे ते शिक्षणासाठी शिष्यवृत्ती मिळत असते. ट्युशन फी आणि हॉस्टेलची फी आहे त्याचा आर्थिक भार कमी होतो. याच्या मार्फत योजनेचा उच्च शिक्षणासाठी आर्थिक मदत होते. मित्रांनो, विद्यार्थी आहे त्यांना शिक्षण सुरू ठेवण्यास प्रोत्साहन मिळते. आता अर्जाची पात्रता काय आहे इथं बघू शकतात. अर्जदार विद्यार्थी महाराष्ट्राचा रहिवासी असावा, अनुसूचित जाती, नवबौद्ध, वंचित घटकामधील असणे आवश्यक आहे आणि शिक्षण नियमितपणे सुरू असण्याची गरज आहे. काही प्रकारे वार्षिक उत्पन्नाची जी मर्यादा आहे मित्रांनो, ती तुम्हाला लागू होत असते. मित्रांनो, आता याच्यासाठी लागणारे कागदपत्र काय काय आहे? आधार कार्ड, जात प्रमाणपत्र, उत्पन्नाचा दाखला, शाळा किंवा कॉलेजचे प्रवेशपत्र किंवा बोनाफाईड, बँकेचं पासबुक, आता मागील वर्षाचे गुणपत्र, परत पासपोर्ट साईजचा फोटो, एवढे जे आहे ते डॉक्युमेंट लागत असतात. इथं ती वेबसाईटची लिंक पण देण्यात आलेली आहे. मित्रांनो, तुम्हाला जर या योजनेसाठी जर अर्ज करायचा असेल तर कमेंटमध्ये योजना टाईप करा. तुम्हाला या योजनेचा अर्ज कसा करायचा आहे त्यावरती एक डेडिकेटेड व्हिडिओ बनवलेला आहे. त्या व्हिडिओची लिंक मी तुम्हाला तुमच्या DM मध्ये पाठवणार आहे. मित्रांनो, अशाच लेटेस्ट अपडेटसाठी आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व इंस्टाग्राम पेजला लगेच फॉलो करून ठेवा. सर्व माहिती आपल्या इंस्टाग्राम पेजवर तुम्हाला मिळत राहते.